नमस्कार मित्रांनो, आजची कथा खूपच रोमॅन्टिक आहे, म्हणून ती पूर्ण ऐका. बस गर्दीने एकदम खचाखच भरलेली होती. प्रवासी एकमेकांच्या शरीराला अगदी चिकटून होते, कोणालाही हलण्याची जागा नव्हती. स्मिता त्या गर्दीत चांगलीच अडकली होती. तिच्या मैत्रिणीने तिला बोलावलं होतं. नवरा घरी नसल्यामुळे ती आज आपल्या मैत्रिणीकडे जायला निघाली होती. जेव्हा जेव्हा तिला किंवा तिच्या मैत्रिणीला असा वेळ मिळायचा तेव्हा त्या एकमेकांच्या घरी एक रात्र राहायला जायच्या, जेणेकरून त्यांचा वेळ छान जायचा. मैत्रिणीने नुकतंच नवीन फ्लॅट घेतलं होतं आणि आज प्रथमच स्मिता तिच्या मैत्रिणीच्या नवीन घराला भेटायला निघाली होती. स्मिता दिसायला खूपच सुंदर होती. आज एकोणी वर्षांची असूनही आणि लग्नाला एकोणी वर्ष झाली तरीही ती अगदी आठ वर्षांची वाटायची. साधारणपणे या वयात बायका लग्न आणि मुलं झाल्यावर झाड होतात, पण स्मिताने आपल्या आरोग्याची खूप काळजी घेतली होती. तिच्या शरीरावर जरा जरी चरबी वाढू दिली नव्हती. खांद्यापर्यंतचे केस, घट्ट बांधलेली साडी, चुडीदार सलवार कमी आणि हलकं मेकअप तिला गर्दीत वेगळं दाखवत होतं. स्मिताच्या शरीराचा सर्वात आकर्षक भाग म्हणजे तिची कंबर. जेव्हा ती उंच टाचेच्या सँडल घालून चालायची तेव्हा तिची कंबर एखाद्या मोरासारखी थिरकायची. घट्ट शरीरामुळे त्या थिरकण्यात एक मादकता होती. टाईट साडी किंवा चुडीदार सलवार आणि कुर्ता, उंच टाचेच्या सँडलमुळे तिच्या शरीरावर नजर खिळून राहायची. गर्दी कितीही असली आणि उष्णता कितीही असली, बसच्या आत कितीही लोक भरलेले असले आणि ही बस किती हळू चालत होती, तेवढ्यात एक मुलगा तिच्यावर आला. यावेळी रागावण्याऐवजी स्मिताला वाटलं की तिचीच चूक झाली. ती हलकेच हसत म्हणाली, सॉरी, गर्दीमुळे मी तुम्हाला रागाने पाहिलं. तिचं बोलणं ऐकून रोहन म्हणाला, नाही नाही, काही हरकत नाही, पण इथे उभं राहायलाही जागा नाही या गर्दीत. इतक्यात मागून गर्दीने पुन्हा ढकलाढकली केली आणि रोहन मागून स्मिताला पूर्ण चिकटला. रोहनने गर्दीला मागे ढकलताना म्हणाला, सॉरी मॅडम, पण काय करू, मागून इतकी गर्दी आहे की ढकलाढकली होते आणि मी तुम्हाला लागतोय. सॉरी. स्मिताला समजलं की रोहन खरं बोलतोय, म्हणून तीही नाईलाजाने हसत काही बोलली नाही. रोहन म्हणाला, देशाची लोकसंख्या किती वाढली आहे, नीट प्रवासही करता येत नाही. लोकांना इतकी मुलं जन्माला घालायला वेळ कसा मिळतो कोण जाणे. त्या माणसाचा हात आपल्यावर पाहून स्मिताला वाईट वाटलं होतं, पण तो हात हटवायला तिच्याकडे जागाच नव्हती. म्हणून ती थोडी पुढे सरकत हलक्या आवाजात म्हणाली, देशाची लोकसंख्या आणि लोक काय काय करतात हे सोडा, तुम्ही थोडे मागे उभे राहा. आता रोहन मागे हटणारा नव्हता. तोही थोडा पुढे सरकत म्हणाला, अगं काकू, मी मागे कसं जाऊ, पहा मागे किती गर्दी आहे. तुम्ही फक्त मागून दबलेले आहात, मी तर पुढे तुमच्यामुळे आणि मागे गर्दीमुळे दबलोय. सांगा काय करू. स्मिता मागे सरकली आणि त्या माणसाच्या जवळ येऊन तिने आपली उंच टाचेची सँडल त्याच्या पायावर ठेवत म्हणाली, हात हटा. पण रोहनने काही ऐकलंच नाही. तो म्हणाला, अरे सगळ्यांना याच बसने यायचं होतं का काकू? सॉरी, तुम्हाला त्रास होतोय, पण काय करू. मग हलक्या आवाजात स्मिताच्या कानाजवळ येऊन रोहन म्हणाला, अरे गर्दी आहे तर हे असं होतंच, त्या माणसाच्या बोलण्यावरून स्मिताला समजलं की हा गर्दीचा पुरता फायदा घेणार आहे आणि आता मागे हटणार नाही. म्हणून ती कशीबशी स्वतःला आराम देण्याचा प्रयत्न करत म्हणाली, करीब वस्ती अजून किती दूर आहे माहीत नाही. ही बसही किती हळू चालते आहे. यापेक्षा रिक्षाने गेले असते तर किमान ह्या गर्दीतून सुटका झाली असती. रोहनने विचार केला की इज्जतीमुळे ही बाई काही बोलणार नाही. तो म्हणाला, करीब वस्ती आता वीस मिनिटांत येईल काकू. तुमचं तरी ठीक आहे, मला तर गांधीनगरला जायचं आहे. तुमच्या स्टॉपपासून तीस मिनिटं पुढे. तुम्ही उतरल्यानंतर मला अर्धा तास ह्या गर्दीत तुमच्याशिवाय काढावा लागेल. स्मिताला पूर्ण जाणीव झाली की हा माणूस गर्दीचा फायदा घेतोय आणि ती काही करू शकत नाही. नाईलाजाने आता कोणताही विरोध न करता तिने आपलं शरीर सैल सोडत म्हटलं, पण हा करीब वस्तीचा परिसर कसा आहे? तिथून मला जामखेडला जायचंय. रोहन म्हणला, वस्ती चांगली आहे पण लोक वाईट आहेत, जरा सांभाळून जा. तिथे खूप गुंड आहेत काकू, आणि मुलींना खूप छेडतात. तुम्ही रिक्षानेच जा काकू. तुम्ही आरामात उभ्या राहा, मागची गर्दी गेली तर मी तुम्हाला त्रास होऊ देणार नाही. स्मिताकडे पुढे जायला जागा नव्हती, म्हणून ती आता रोहनच्या कृतींना विरोध करत नव्हती. पण ती एक गोष्ट लक्षात ठेवत होती की कोणी हे पाहू नये. ती म्हणाली, जामखेडला जायचा दुसरा रस्ता आहे का? तुम्ही मला तिथे पोचवू शकाल का? तुम्ही सोबत असाल तर गुंड मला त्रासही देणार नाहीत. इशाऱ्याने स्मिता रोहनला सोबत यायला सांगत होती. रोहनला समजलं की स्मिताच्या पल्लू उडण्याने तिला हे आवडतंय. तो समजला की तिला हे चांगलं वाटतंय, पण ती काही बोलत नाही. पाहूया कधीपर्यंत ती विरोध करत नाही. रोहन म्हणाला, दुसरा रस्ता खूप लांबचा आहे. तुम्ही म्हणाल तर मी तुम्हाला जामखेडला सोडतो. मी माणूस आहे, माझ्यासोबत गरीब वस्तीतून याल तर कोणी तुम्हाला छेडणार नाही. तुमच्यासाठी इतकं तरी नक्की करेन. स्मिता म्हणाली, धन्यवाद रोहन, पण तुझा इरादा काय आहे गर्दीचा इतका फायदा घ्यायचा? मी काही बोलत नाही म्हणून असं समजू नकोस की मला काही कळत नाही. इरादा काय आहे सांग तरी. रोहन हसत म्हणाला, असं काहीतरी समजून घे. तू इतकी छान दिसतेस की मला राहवलं नाही. स्मिताने त्याच्याकडे पाहत म्हटलं, सोड त्याला, जिथे जितकं करायचं तितकंच कर. तुम्हा लोकांची हीच अडचण आहे. थोडा वेळ मिळाला की सगळं हातात घेता. हे घे, माझं स्टॉप आलं. तू येतोस का माझ्यासोबत? मला जामखेडला सोडशील का? रोहनने स्मिताचा हात पकडत म्हटलं, मी तुझ्यासोबत येईन काकू, पण माझ्या वेळाची किंमत काय देणार? रोहनने स्मिताचा हात असा पकडला की ती म्हणाली, तुला काय हवंय? त्या माणसासोबत थोडा वेळ घालवायला तीही तयार झाली होती. ती हसत म्हणाली, अरे आधी बसमधून उतर तरी. मला नीट पोचवलंस तर तुझ्या वेळाची चांगली किंमत देईन. पहा, बस थांबणार आहे, मी उतरते आहे. तुला यापेक्षा जास्त काही हवं असेल तर तूही खाली उतर माझ्यासोबत. डॉट स्मिताचं बस स्टॉप आलं आणि ती रस्त्यावर पुढे जाऊन बसमधून उतरली. स्मिताचं उत्तर ऐकून रोहनने बस सोडली आणि तिच्या मागे उतरला. दोघं थोडं पुढे एकत्र चालू लागले. रोहन स्मिताला घेऊन चालत होता. पुढे एक सुनसान गल्ली होती. पूर्ण अंधार होता.
रोहन स्मिताला म्हणाला, जामखेडला इतक्या रात्री काय काम आहे? काकू, इतक्या रात्री कोणाला भेटायला चाललं आहेस? घाबरत स्मिता रोहनला म्हणाली, रोहन, इथून हात हटव. इथे कोण येतं जातं हे कळत नाही. मी जामखेडला माझ्या मैत्रिणीच्या घरी चालले आहे. रोहन म्हणाला, स्मिता, तुझं नाव जसं छान आहे तसंच तुझं रूपही छान आहे. ऐक काकू, या अंधारात कोणाला काही दिसत नाही. वैसेही यावेळी इथे कोणी येत जात नाही, त्यामुळे तू घाबरू नको. रोहन पुढे म्हणाला, यावेळी मैत्रिणीच्या घरी असं काय काम निघालं तुझं? कोणाच्या पाहण्याच्या भीतीने स्मिता पटापट रोहनच्या पुढे चालत रस्त्यावरून उतरली आणि सुनसान जागी एका झाडामागे जाऊन उभी राहिली. रोहन तिच्यासमोर आला तेव्हा ती म्हणाली, तू काय करतोस रस्त्यावर? असं कोणी पाहिलं तर काय विचार करेल? आज माझ्या मैत्रिणीने मला तिच्या नवीन घरात बोलावलं होतं, म्हणून मी तिथे चालले आहे. रोहन म्हणाला, इथे कोण पाहायला येतं? कोण माणूस कोणत्या बाईसोबत काय करतोय हे कोण पाहणार? आता कोणी पाहिलं तरी काय होणार? तोही तेच करेल जे मी तुझ्यासोबत करतोय. नाहीतर असं समजेल की आपण नवरा बायको आहोत आणि घरात मजा करता येत नाही म्हणून इथे आलो आहोत. आता स्मिता कोणताही आक्षेप न घेता म्हणाली, हाय राम, किती बेशरम आहेस तू! बापरे, काय काय बोलतोस? मी तुझ्यापेक्षा एकरोसो बरी वर्षांनी मोठी आहे. वैसेही आम्ही नवरा बायको मुलं झोपल्यानंतरच हे सगळं करतो. हे सगळं बोलल्यानंतर स्मिताने आपल्या मैत्रिणीला फोन करून सांगितलं की ती काही कामात अडकली आहे, म्हणून तिला यायला उशीर होईल, पण ती नक्की येईल. फोनवरचं स्मिताचं बोलणं ऐकून रोहन खुश झाला आणि म्हणाला, काकू, तू हे चांगलं केलंस की मैत्रिणीला सांगितलंस की मला उशीर होणार आहे. मी पहिला माणूस नाही जो तुला पाहून तुझ्या मागे लागला आहे. गेल्या कित्येक वर्षांत तो पहिला माणूस आहे ज्याला मी पूर्ण केलं आहे. लग्नाआधी मी अनेक मुलांवर प्रेम केलं आहे, पण रोहन, माझ्या नवऱ्याला इतक्या गाळ्या देऊ नकोस आणि त्याला इतका निकम्मा समजू नकोस. माझ्या दोन्ही मुलींचा बाप माझा नवरा आहे. मित्रांनो, तुम्हाला ह्या कथेचा पुढचा भाग ऐकायचा आहे का? जर ऐकायचा असेल तर कृपया कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.